तळोदा शहरातील नेमसुशील शैक्षणिक समूहाचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तळोदा गट साधन केंद्र गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर साहेब, ॲडव्होकेट राहुल मगरे, ॲडव्होकेट सचिन राणे, ॲडव्होकेट स्वाती पाटील उपस्थित होते. यावेळी सं- संस्थाध्यक्ष निखिल भाई तुरखिया, संचालिका सेनाभाभी तुरखिया, उपाध्यक्ष डी एम महाले, सचिव संजयभाई पटेल, वतनकुमार मगरे, संस्था समन्वयक हर्षिलभाई तुरखिया, संतोषभाऊ केदार, अल्पेश देसाई, हर्षिलभाई तुरखिया अशा मान्यवरांचे विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन नृत्य सादर करत स्वागत केलंय. नेमसुशील शैक्षणिक समूहात वर्षभर विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. त्यात विशेष नैपुण्य प्राप्त विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलंय. प्रसंगी सौ अश्विनी भोपे यांनी वार्षिक अहवालाचं वाचन करून विद्यामंदिरातील प्रगतीचा प्रवास सादर केला. सचिन राणे यांनी आपल्या मनोगतातून यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विशेष कौतुकास्पद म्हणजे नेमसुशील शैक्षणिक समूहातून आदर्श गणपती रॅली लोकमान्य टिळक पथकास, तर आदर्श शिक्षिका सौ अक्षता बारी प्रोत्साहनपर दीपाली एच पाटील, आदर्श टंकलेखक रोहित यादव, आदर्श वाहन चालक भूषण पाटील यांना पुरस्कृत करण्यात आलं. संस्थेच्या वतीने आदर्श पालकांना देखील विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पा बागुल, प्राचार्य सुनील परदेशी, प्रिन्सिपल प्रशांत शिंपी, मुख्याध्यापक गणेश बेलेकर, मुख्याध्यापक श्रीमती भावना डोंगरे, उपप्राचार्या सौ कल्याणी वडाळकर, सौ अर्चना पाडवी, सौ मनीषा पाटील, विद्यामंदिरातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अरुण कुवर व रेखा मोरे यांनी केले.